Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, DMER ची जी एक्झाम आहे एटीन सप्टेंबर पासून सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी आता जवळपास वीस ते बावीस दिवसांचा कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे. तर आता या राहिलेल्या वीस दिवसांमध्ये तुम्ही फार्मासिस्ट या पदासाठी इफेक्टिव्हली टाइम कशा पद्धतीने मॅनेज करू शकताय किंवा कशा पद्धतीने स्टडी करायला पाहिजे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, DMER ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. जे तुमचे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत तुमच्या एक्झामसाठी त्याचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. पहा, तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की DMER याची जी एक्झाम कंडक्ट होणार आहे फार्मसिस्ट, लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट या पदासाठी, त्यातल्या फार्मसिस्ट या पदासाठी मला वाटतं दोनशे सात वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या होत्या आणि त्यामध्ये मग याचं राहिलेल्या वीस दिवसांमध्ये तुम्ही फार्मसिस्ट या पदासाठी कशा पद्धतीने प्रिपरेशन करू शकता याचं टाइम टेबल जे आहे ते आपण बघणार आहोत किंवा इफेक्टिव्हली टाइम कशा पद्धतीने मॅनेज करावा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ऑलमोस्ट ट्वेंटी डेजचा कालावधी जो आहे तुमच्याकडे शिल्लक राहिलेला आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन तुमच्या एक्झाम मध्ये आहेत आणि नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये चार सब्जेक्ट आहेत. त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, जीके जीएस आणि मॅथ्स रिझनिंग आहे. आता असं कन्सिडर करून चालूयात की बेसिकली मॅथ्स आणि रिझनिंग तुमचं बरं आहे, कारण आतापासून जर तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगच्या फक्त स्टडी करत राहिलात तर तुमचा स्टडी पाठीमागे राहील, कारण टेक्निकल सब्जेक्ट पण आहेत. ठीक आहे, तर मग या केसमध्ये लक्षात घ्या, तुम्हाला मराठी, इंग्लिश, जीके जीएस आणि मॅथ्स रिझनिंग असे चार टॉपिक जे आहेत ते नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये कव्हर करायचे आहेत. त्यामध्ये लक्षात घ्या, मराठी आणि मराठी हा सब्जेक्ट आपण लहानपणापासून शिकतो, त्याच्यामुळे बेसिक मराठी ग्रामर जे आहे ते तुम ते तुम्हाला एकदा तरी स्टडी करावं लागेल. इंग्लिशचं पण सेम आहे आणि इंग्लिशमध्ये spotting error kind of questions जे आहेत तुमच्या एक्झाममध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. मराठीमध्ये पण मराठी ग्रामर तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे, त्याच्यामध्ये पण म्हणी, वाक्यप्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते काही प्रमाणात विचारले जात आहेत. ठीक आहे, तर मराठी या सेक्शनमध्ये नॉन टेक्निकल मला वाटतं सिक्स्टी मार्क्सचा सेक्शन आहे आणि फोर्टी मार्क्स तुमचे टेक्निकल सेक्शन आहे किंवा फोर्टी क्वेश्चन्स तुमचे टेक्निकल सेक्शनचे आहेत. मग या केसमध्ये लक्षात घ्या, मराठी आणि इंग्लिश आता तुमच्याकडे ट्वेंटी डेज रिमेनिंग आहेत, तर मराठी आणि इंग्लिश याचा तुमचा स्टडी जो आहे, मराठी आणि इंग्लिश ह्या दोन सब्जेक्टमध्ये मराठी आणि जीके जीएस असे दोन सब्जेक्ट तुम्ही कंबाईन करू शकता आणि इंग्लिश आणि मॅथ्स रिझनिंग असे कन्सिडर करू शकताय. म्हणजे टेक्निकल सेक्शनचा जो स्टडी आहे दिवसातून सहा तास करत असाल तर कमीत कमी दोन ते तीन तास तरी तुम्हाला नॉन टेक्निकल सेक्शनचा स्टडी करावा लागणार आहे, तेव्हा जाऊन मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्हाला दिसू शकणार आहे. मग या केसमध्ये तुम्ही काय करू शकताय, तर याच्यामध्ये फर्स्ट फेजमध्ये तुम्ही पहिले दहा दिवस आणि त्याच्यानंतर रिमेनिंग टेन डेज असं प्लॅन करू शकता. आणि जसं पण तुमचा कन्व्हिनियन्स असेल त्या हिशोबात मग तुम्ही सब्जेक्टचं कॉम्बिनेशन करायचं आहे. जर तुम्हाला मराठी इझी वाटत असेल आणि मॅथ्स रिझनिंग डिफिकल्ट वाटत असेल तर या दोनचं कॉम्बिनेशन घेऊन पाच दिवसांमध्ये मराठी आणि मॅथ्स प्लस रिझनिंग, आणि सगळेच टॉपिक काही महत्वाचे नसतात. तुम्ही जेव्हा previous year question paper study करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की मॅथ्स रिझनिंग मधले काही टॉपिक्स जे आहेत ते रिपीटेडली विचारले जात आहेत. मग तेच टॉपिक आता तुम्हाला स्टडी करायचे आहेत, कारण कालावधी फार कमी राहिलेला आहे. मग असे जर दहा टॉपिक्स असतील तर पाच दिवसांमध्ये रोज दोन टॉपिक जर तुम्ही कव्हर केले तर डेफिनेटली पाच दिवसांमध्ये तुमचे दहा टॉपिक जे आहेत ते परफेक्टली प्रिपेअर होतील त्याच्या प्रॅक्टिससह. आणि लक्षात घ्या, मराठीचे जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं मराठी व्याकरणचा भाग आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, वाक्यप्रचार असणार आहेत, तर हे सगळं तुम्हाला प्रिपेअर करायचे. मराठी प्रिपेअर करायला फारसं डिफिकल्ट वाटणार नाही मला तरी. तर मग त्या केसमध्ये मराठी आणि मॅथ्स रिझनिंग जे आहे तुम्ही पहिल्या पाच दिवसांमध्ये प्रिपेअर करू शकता. राहिलेल्या पाच दिवसांमध्ये इंग्लिश आणि याच्यासोबत आपल्याला टेक्निकल पण स्टडी करायचा आहे. म्हणजे पूर्ण दिवस फक्त नॉन टेकचा स्टडी करतो अशातला भाग नाही, तर दिवसातले फक्त तीन तीन तासच्या आसपास तुम्ही नॉन टेक्निकलचा स्टडी करत आहात असं कन्सिडर करूया. तर मॅथ्स मॅथ्स रिझनिंग आणि मराठी हा सब्जेक्ट पहिल्या पाच दिवसांमध्ये कव्हर केला तर उरलेला जे पाच दिवस आहेत तुमच्याकडे त्याच्यामध्ये इंग्लिश आणि जी के जी एस, आणि जी के जी एस मध्ये पण आता सध्याचा जर तुम्ही ट्रेंड बघत असाल तर तुमच्या हे लक्षात येतं की करंट अफेअर वरती जास्त क्वेश्चन जे आहेत ते विचारले जात आहेत स्टॅटिक जी के पेक्षा. मग करंट अफेअरचं जर तुम्ही एखादं बुकलेट परचेस केलं ज्याच्यामध्ये लास्ट सिक्स टू एट मंथचे करंट अफेअर कव्हर केलेले आहेत, मग असं बुकलेट मॅक्झिमम किती पेजेस असतील तर मॅक्झिमम अडीचशे पेजेसचं असतं. मग त्या केसमध्ये तुम्हाला वीस पेजेस रोज जे आहे ते स्टडी करायचे आहेत. आणि मग या केसमध्ये तुम्ही काय करू शकताय तर रोज दहा पेजेस स्टडी करायचे असतील तर दहा दिवसांमध्ये वीस वीस पेजेस पर डे असं कन्सिडर करून दहा दिवसांमध्ये तुमचे दोनशे पेजेस स्टडी होतील. आणि नसेल तुम्हाला जर पाच दिवसांमध्येच कव्हर करायचं असेल तर मग तुम्हाला टॉपिक जे आहे ते जास्त प्रमाणात कव्हर करायला लागतील किंवा जास्त रीड करावं लागेल. ठीक आहे, मग रिमेनिंग फाईव्ह डेज मध्ये तुम्ही इंग्लिश जी के जी एस हा पोर्शन जो आहे तो कव्हर करणार आहात. आणि स्ट्रिक्टली हे लक्षात ठेवा की दहा दिवसांमध्येच तुम्हाला हे चार चारही सब्जेक्ट जे आहेत जर आतापर्यंत स्टडी केलेले नसतील तर त्याचा स्टडी करून तुम्हाला ते संपवायचे आहेत. म्हणजे काही प्रमाणात तुमचा स्टडी झालेला आहे पण तुम्हाला आणखी स्टडीची गरज आहे, मग त्या केसमध्ये पहिल्या दहा दिवसांमध्ये तुमचा स्टडी जो आहे तो कव्हर होणं गरजेचं आहे. आणि रिमेनिंग दहा दिवस जे आहेत ते त्यामध्ये काय करणार आहात, जे वाचलेला पोर्शन आहे मग त्याच्यामध्ये कोणताच नवीन टॉपिक तुम्ही स्टडी करणार नाही आहात. जे वाचलेलाच पोर्शन आहे तो फक्त रिवाइज करायचा. अदरवाईज काय होतं, जी के जी एस असेल, मराठी इंग्लिश असेल, कन्फ्युजन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे वाचलेला टॉपिक पुन्हा पुन्हा रिवाइज करणं गरजेचं आहे. रिव्हिजनमुळेच तुम-, तुमचं मार्क्स, तुमचे मार्क्स जे आहेत ते वाढू शकणार आहेत. त्याच्यामुळे रिव्हिजनला इम्पॉर्टन्स द्या.
आणि टेन डेजमध्ये पण मी म्हणेल परत बायफर्गेट करा फाईव्ह फाईव्ह डेज आणि फाईव्ह डेजमध्ये हे चार टॉपिक एकदा रिवाईज करा आणि रिमेनिंग फाईव्ह डेजमध्ये हे चारही टॉपिक जे आहेत पुन्हा एकदा रिवाईज करा. म्हणजे दोन वेळा रिव्हिजन आणि एकदा स्टडी असं पूर्ण तुमचं जे होणार आहे वीस दिवसांमध्ये सायकल कंप्लीट होईल. आणि मला वाटतं एकदा स्टडी आणि दोन वेळा रिव्हिजनमध्ये तुमचा तो टॉपिक जो आहे पक्का होऊन जाणार आहे. जर तुम्ही बेसिकली हुशार आहात किंवा ॲव्हरेज स्टुडंट आहात असं जरी कन्सिडर केलं तरी देखील तुम्हाला एकदा स्टडी आणि एकदा दोन वेळा पूर्ण रिव्हिजन जर केले त्या टॉपिकचे तर तुमचा सिलेबस जो आहे तो कव्हर होईल व्यवस्थित पद्धतीने. त्यानंतर आपण बघूयात की जे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहेत, मग टेक्निकल सब्जेक्टमध्ये पण काही इम्पॉर्टंट टॉपिक मी तुम्हाला वारंवार सांगितलेले आहेत, जसे तुमचा फार्मसी ऍक्ट आहे, परत ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ऍक्ट आहे, ब्रिटिश फार्माकोपेई आहे, इंडियन फार्माकोपेई आहे, तसेच बेसिक फार्माकोलॉजीतले डिफरंट टॉपिक आहेत, न्यूरोसायक न्यूरो फार्माकोलॉजी असेल, कार्डिओव्हॅस्क्युलर फार्माकोलॉजी असेल, डेंटल फार्माकोलॉजी. आता हे सब्जेक्ट जे फार्माकोलॉजीचे डिफरंट टाइप्स आहेत, जसं की न्यूरो फार्माकोलॉजी आहे, डेंटल फार्माकोलॉजी आहे, तर हे सगळे टॉपिक थेरी टॉपिक आहेत, त्याला प्रिपरेशन करताना तुम्हाला फारसा वेळ जाणार नाही असा माझा तरी अंदाज आहे. पण तुम्हाला मग ऍक्ट्स असतील, तुमचं ब्रिटिश फार्माकोपेई आहे, इंडियन फार्माकोपेई आहे, ड्रग स्टोरेज असेल, आणखी कोणता टॉपिक राहिला इम्पॉर्टंट पहा. तर हे सगळे टॉपिक जे आहेत ते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तुमच्या सिलेबसमधले आणि ते तुम्हाला प्रिपेअर करणं गरजेचं आहे. तर बघा टेक्निकलचा टेक्निकलचे जे टॉपिक्स आहेत ते आपण बघूयात तुमच्या डीएमईआरच्या एक्झाममध्ये. तर लक्षात घ्या, मी जे तुम्हाला म्हणत आहे की हे एक दोन हे टोटल नाईन टॉपिक्स आहेत आणि बाकी फार्मॅकोलॉजीच्या ज्या डिफरंट ब्रांचेस आहेत त्या आहेत. मग थेरी टॉपिकमध्ये फार्मॅकोलॉजीच्या डिफरंट ब्रांच ज्या जेव्हा प्रिपेअर करता ते थेरीज टॉपिक आहेत, त्याच्यामुळे ते एकदा रीड केले तरी तुम्हाला समजून जाणार आहेत. ठीक आहे. आणि तुम्हाला फोकस या ऍक्ट्स वरती करायचा आहे. इंडियन ब्रिटिश फार्मॅकोपेई या त्या काउन्सिल कशा पद्धतीने कॉन्स्टिट्यूट होतात, त्याच्यामध्ये मेंबर्स किती आहेत, या सगळ्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे आणि कारण त्याच्यावरती विचारले जाणाऱ्या प्रश्नांची संख्या जास्त आहे. परत हॉस्पिटल फार्मासिस्टचा रोल असेल, कम्युनिटी फार्मासिस्टचा रोल असेल, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असतील, तर हे सगळे जे थेरी टॉपिक आहेत जे तुम्ही बोर झाल्यावरती जरी रीड केले तरी तुमच्या लक्षात राहू शकतायत. पण काही टॉपिक टफ आहेत, जसं की डिसइन्फेक्टंट there concentration असेल, ईडीएल ईसीएल लिस्ट असेल, दोन ऍक्ट्स असतील, परत इंडियन आणि ब्रिटिश फार्मॅकोपेया हे टॉपिक आहेत. तर अशा पद्धतीने बघितलं आपण तर इम्पॉर्टंट दहा ते बाराच टॉपिक आहेत आणि तुमच्याकडे वीस दिवस आहेत. विचार केला तर फार सफिशियंट टाइम तुमच्याकडे अजूनही शिल्लक आहे. तर तुम्ही काय करू शकताय, तर या कालावधीमध्ये पहिले हे जे दहा ते बारा टॉपिक इम्पॉर्टंट आहेत पहिल्या पाच ते सात दिवसांमध्ये आणि दिवसाचे बारा ते तेरा तास आता तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तर आठ ते नऊ तासामध्ये तुम्ही दिवसाचा आठ ते नऊ तास जरी इफिशियंटली अभ्यास करू शकत असाल तर फर्स्ट वीक म्हणजे पहिल्या पाच ते सात दिवसांमध्ये व्यवस्थित तुमचा एका दिवशी जास्त नाही टॉपिक घ्यायचा. एक टॉपिक असा जो खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि दुसरे दोन टॉपिक असे जे लेस इम्पॉर्टंट आहेत किंवा जे थेरॉटिकल आहेत, ज्याच्यावरती तुम्हाला खूप जास्त एफर्ट देण्याची गरज नाहीये. जसं की एक्झाम्पल मध्ये सांगेन रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट, खूप सिम्पल टॉपिक आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ऍक्ट रीड करताय त्याच्यासोबत हा छोटा टॉपिक रीड होऊ शकतो, येते लक्षात? मग हे असे तीन टॉपिक तुम्ही तीन टॉपिकचं तुमच्या अकॉर्डिंगली टाइम टेबल पर डेचा बनवा आणि एका वीकमध्ये म्हणजे पाच ते सात दिवसांमध्ये हे टॉपिक तुम्ही कव्हर करू शकताय. आणि उरलेल्या दहा ते बारा दिवसांमध्ये दोन सायकल तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. सहा दिवसांमध्ये वाचलेले टॉपिक पुन्हा एकदा रिवाइज करायचे, त्याचा सेक्शनल टेस्ट फर्स्ट रिव्हिजन मध्ये तुम्हाला कव्हर करायचे आहेत. फर्स्ट रिव्हिजन मध्ये काय कराल, नेक्स्ट सहा दिवसांमध्ये तुम्ही काय कराल, हे पहिले पाच ते सात दिवस झाले, नंतरचे सहा दिवस जे आहेत बारा म्हणजे टोटल बारा दिवस होतील आणि उरलेल्या फर्स्ट रिव्हिजन मध्ये तुम्ही सेक्शनल टेस्ट परफॉर्म कराल आणि उरलेल्या जे काही सहा last six to seven days आहेत किंवा लास्ट वीक जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फुल मॉक टेस्ट जे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे काय होईल तर एक्झाम लाईक कंडिशनमध्ये जेव्हा तुम्ही तो दोन तासाचा पेपर घरामध्ये दोन तास बसून सॉल्व्ह करताय तेव्हा तुमचं त्याच्यासाठी प्रिपरेशन प्रॉपर होईल आणि तुमच्या लक्षात येईल की एक्झाममध्ये माझ्याकडून काय चुका होऊ शकतात. मग एक्झाम लाईक कंडिशनमध्ये जेव्हा तुम्ही म्हणजे दोन तास आहेत तर तुम्ही एक्झाम सारखंच तिथे पण घरी बसायचं आहे, दोनच तास बसायचं आहे, मधून अधून उठायचं नाहीये. किंवा जे काही क्वेश्चन तुम्ही एक्झाम मध्ये स्किप कराल तेच तुमच्या टेस्ट सिरीज मध्ये पण स्किप करा. नवीन काही टॉपिक तुम्ही या शेवटच्या लास्ट सेव्हन डेज मध्ये रीड करू नका, जे तुम्ही वाचलेले टॉपिक आहेत त्याचाच रिव्हिजन करा. आणि याच्यामध्ये ऍटलिस्ट तुमच्या फुल मॉक टेस्ट सात दिवसांमध्ये तीन ते चार ते पाच टेस्ट आरामात सॉल्व्ह होऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही लास्ट सेव्हन डेजचे प्लॅन करू शकता. याच्यामध्ये revision plus full mock test solve करणं गरजेचं आहे. म्हणजे टेक्निकल सेक्शन आणि नॉन टेक्निकल, खूप लोकांना वाटते की नॉन टेक्निकल सेक्शन इझी असतो. नॉन टेक्निकल सेक्शन इझी असतो डेफिनेटली, पण तो स्कोरिंग पण आहे, पण त्याच्यासाठी प्रॅक्टिसची गरज आहे. त्याच्यामुळे मॅथ्स रिझनिंग सारखा टॉपिक असेल, जी के जी एस असेल, याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे घरीच हा नॉन टेक्निकल आणि टेक्निकल सेक्शनचे जे टेस्ट आहेत ते सॉल्व्ह करून बघा, तुमच्या चुका तुमच्या लक्षात येतील. आणि अशा पद्धतीने वीस दिवसांचं तुम्ही इफेक्टिव्हली मॅनेजमेंट जर केलं तर तुमच्या तुमच्या पदरी यश हे नक्कीच मिळेल, तुम्हाला मिळणार आहे आणि हे जे काही गव्हर्नमेंट जॉब आहे तुम्हाला मिळू शकतो. ठीक आहे, तर पहा हे जे काही रिमेनिंग ट्वेंटी डेज आहेत DMERच्या स्टुडंटसाठी त्याचं इफेक्टिव्हली मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघा फार्मसिस्ट या पदासाठी DMER मध्ये जी वेकन्सी आलेली आहे त्याच्यासाठी राहिलेल्या वीस ते बावीस दिवसांमध्ये कशा पद्धतीने इफेक्टिव्हली अभ्यास करावा म्हणजे तुम्हाला यश नक्की मिळू शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुमचं टाइम टेबल कसं असायला पाहिजे, तुम्हाला किती वेळ अभ्यास करावा लागणार आहे, तरी मनाची तयारी करून ठेवा. दिवसातले कमीत कमी बारा ते तेरा तास तुम्हाला अभ्यास हा करावाच लागणार आहे, कारण कॉम्पिटिशन खूप जास्त आहे.
तर त्यामुळे तेवढं प्रिपरेशन कशा पद्धतीने करू शकताय, आणखी तुम्हाला कॉन्फिडन्स येईल असा अभ्यास किंवा त्याचा टाइम टेबल कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि तरी पण तुम्हाला कॉन्फिडन्स येत नसेल तर अकॅडमीमध्ये DMER ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत तुमचे त्यामध्ये कव्हर केले जात आहेत आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तर या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल, हेल्प हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.